चलो महानगरपालिका, चलो पनवेल महानगरपालिका, चलो पनवेल महानगरपालिका. शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, महाविकास आघाडीचे घटक पक्ष व सामाजिक संघटना आणि विविध फोरम आयोजित पोलखोल धडक मोर्चा. जनतेची दिशाभूल बंद करा, शास्ती नव्हे मालमत्ता कर माफ करा. शास्ती माफी म्हणजे फक्त मालमत्ता करावरील व्याजदंड होय. मालमत्ता करामध्ये सूट अथवा माफी नव्हे. सत्ताधारी आपली दिशाभूल करून आपणास मंजूर नसलेल्या अवास्तव करासहित शास्तीसह वाढीव रक्कम भरायला लावतो. सत्ताधाऱ्यांनी सत्तेत येताना 5 वर्षे करवाढ न करण्याचा वायदा केलेला असणे सत्य परिस्थिती करमाफी नाहीच, उलट दंड व्याज ही वसुली असे का? शास्तीसह मालमत्ता कर भरल्यास कायमस्वरूपी मालमत्ता कराच्या बोजाला सामोरे जावे लागणार असे का? पनवेल महानगरपालिका प्रत्यक्षात ड वर्ग असताना अ वर्ग असलेल्या मुंबई व ठाणेसारख्या महानगरपालिकांसारखा कर दर का? मुंबई व ठाणे महापालिकांसारख्या सोयीसुविधा नाही, मग तरी मालमत्ता कर एवढा का? स्टील मार्केटचा 268 कोटींचा LBT कर माफ आणि सामान्य जनतेला करावरील फक्त दंड व्याजमाफी, ते पण स्कीमनुसार असे का? जवळील नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 20 वर्ष मालमत्ता कर हा ग्रामपंचायत दराने असून 500 चौरस मीटर घरांना मालमत्ता करातून मुक्ती आहे. तर आपल्या नवनिर्वाचित महानगरपालिकेत मालमत्ता कर जास्त असे का? बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पनवेल महानगरपालिका मोर्चामध्ये पनवेल नगरीतील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. मालमत्ता करावरील व्याज, दंड व मालमत्ता कराच्या विरोधात शास्ती नव्हे तर मालमत्ता कर माफ करा.